दिवस त्यांना आत घरात किती वेळ बसायचं, जरा बाहेर सोडलं पाहिजे. आता ती सून बी आपल्यासारखी शिकलेली होती, ती म्हणली एवढा कळवळा आलाय तर घ्या नाना फिरून. आता म्हटलं मी तर काय बिगर येत आहे काय, आणतो फिरवून. म्हटलं नातवाला हाक मारली, ए रे पिंट्या. आता पिंट्या पळतच आला गड्या, त्याला बी वर्ल्ड कप जिंकल्यावर झालं गड्या. हो, पळत आला. म्हणला आजोबा आजोबा असं जीव का? आजोबा म्हणला अरे आधी चड्डी पॅन्ट तर घाल. तू करायचा. मग आईकडे गेलं, आईनं पॅन्ट दिली, पॅन्ट घातली, आज्याच्या बोटाला धरलं, आज्यानं नातवाला धरलं आणि दोघं मिळून थाट राष्ट्रपती पंतप्रधानाची जोडी रस्त्यावर फिरायला लागली. फिरायला लागली, फिरायला. आता ते बारकं असतं आणि जिज्ञासू वृत्ती असते लेकरांची, बाबा लहान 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 पोरांचे, हे काय आजोबा, त्याला काय म्हणायचं आजोबा, त्याला काय म्हणायचं आजोबा, हे असंच का, ते तसंच का, इतकं प्रश्न विचारायला, नेमकं प्रश्न विचारता विचारता दोघं चालत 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 नेमकं पोलीस स्टेशनच्या जवळ आले. आणि त्याच वेळी पोलीस स्टेशनमध्ये एक चांगला सराईत असणारा चोर त्या पोलिसांनी पकडला आणि त्या चोरानं पळून जाऊ नये म्हणून चौघ पाच जण पोलिसांनी त्याला असा गरारा टाकला होता आणि मध्ये चोराला धरून तुरुंगात न्यायला लागले. आता हे मुलानं ते दृश्य पाहिलं ना, लहानशा मुलानं, त्याला हे जरा नवीन वाटलं आणि आजोबाला विचारलं, आजोबा काय रे, हे सगळे पोलीस त्याला वळता टाकून आहेत, घराला टाकून आहे, मध्ये आहे, तो कोण आहे हो एवढा? आणि मग आजोबांनी सांगितलं, वेड्या त्याला चोर म्हणतात, त्यानं पळून जाऊ नये म्हणून असा पोलिसांनी त्याला गरारा टाकलाय. बर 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 बर, म्हणजे पोलीस ज्याच्या आजूबाजूला असतात त्याला काय म्हणायचं? चोर. हे पोरानं पाठ केली डेफिनेशन, व्याख्या पाठ केली. आणि जरा परत पुढे चालत चालत आज्याचा हात धरून निघालो होतं. नेमकं गावात चांगला असा शहरामध्ये रस्ता डांबरी झाला होता, सिमेंटचा रस्ता चार पदरी झाला होता. आणि नेमकं त्याच दिवशी रस्त्याचं उद्घाटन करायला राज्याचे मंत्री महोदय त्या ठिकाणी उपस्थित राहणार होते. मंत्री महोदय यायचे म्हणजे काय, ते काय एकटा येणार आहे, महाराज आला आणि तिकडे नेला आणि तिकडच्या तिकडे काय झाला. अहो तो मंत्री महोदय हातात माटत पुढं दोन चार गाड्या, मागं दोन चार गाड्या, डावीकडे उजवीकडे पोलिसांची फौज, हातामध्ये बंदुका घेऊन बॉडीगार्ड सोबत काय कपड्या सफारीमध्ये सगळे पोलीस, 5-25 पोलीस आजूबाजूला मध्ये असणारा मंत्री चालला. हे दृश्य त्या 5-6 वर्षाच्या नातवानं पाहिलं, त्याला आठवलं बघाची आपल्या आज्यानं सांगितलंय, ज्याच्या मध्यभागी व्यक्ती असतो आणि आजूबाजूला पोलीस असतात त्याला चोर म्हणायचं. त्याला आठवलं नेमकं, आज्याकडे पाहिलं, त्याला सांगितलं, आजोबा काय रे, हा बघा चोर.
आजोबा म्हटले चोर आहे पण एवढं बोंबलून नाही बोलता येत. हा चोर नाही रे बाबा, मग याला मंत्री म्हणायचं. मुलांना विचारलं, आजोबा मग सगळं काय, मगाशीही पोलिसांचाच गराडा होता, आताही पोलिसांचा गराडा आहे, मग मगाचा होता, मगाशी होता तो चोर आणि आता आहे तो पोलीस, कसं काय? आजोबांनी गोड उत्तर दिलं, मगाशी होता तो चोर आणि आता आहे तो मंत्री. याचं कारण आहे, मगाशी अवतीभोवती जे पोलीस होते आणि मध्यभागी जो होता तो चोर होता. याचं कारण आहे पोलिसांची सत्ता चोरावर चालते, चोराची सत्ता पोलिसांवर चालत नाही. पोलीस जसं म्हणतील त्याला उठ म्हणलं की उठ, बस म्हणलं की बस करावं लागतं. पण बाबा हा जो उभा आहे ना सगळ्या याच्यामध्ये, हा मंत्री, याच्यावर पोलिसाची सत्ता नाही, पोलिसावर याची सत्ता आहे. म्हटले याच्या मनात आणलं की इकडनं बदली तिकडं, तिकडनं बदली इकडं, ते तसं दोन्ही प्रसंग सारखेच आहे. दोघालाही पोलिसांनीच वेढलंय, पण एक चोर आहे आणि एक मात्र मंत्री आहे. दादा ऐका, अगदी त्याच पद्धतीनं हा देह आहे ना, या देहाला पंचमहाभूताच्या पोलिसांनी घेरलंय. पंचमहाभूत जे आहेत ना, या महाभूतांनी हे पोलीस आहे आणि यांनी आपल्याला घेरलं. आणि पोलिसांनी घेरल्यामुळे म्हणजे पंचमहाभूतांच्या ताब्यात आपल्याला राहावं लागतं सामान्य माणसाला. पण ज्यानं अमोघ पद्धतीची भक्ती केली त्याच्यावरती पंचमहाभूताची शक्ती चालत नाही, तर पंचमहाभूतांवरच ज्याची सत्ता चालते तो मंत्री म्हणजे आपल्यातला संत. आणि ज्याच्यावर पंचमहाभूताची सत्ता चालते त्याला म्हणा तुमच्या आमच्यासारखा सामान्य माणूस. विठ्ठल. मग असे दोन्ही संत सारखे दिसत असले, मनुष्य आणि संत सारखे दिसत असले तरी दोघांच्या अधिकारामध्ये फरक आहे. संतांचा अधिकार वेगळा आहे. नवे नवे संतत्वाला पोहोचण्यापूर्वी अनेक गोष्टी संतांनी काही त्यागलेल्या आहेत आणि काही गोष्टींचा स्वीकार केलेला आहे. काही गोष्टींचा त्याग केला. संत कोणाला म्हणावे? तुकोबारायांनी सांगितलं बाबा या अभंगामध्ये की भगवान परमात्मा उष्ट खातो, गोवळ्याचं खातो. म्हणजे कोणाचं खातो? गोवळी म्हणजे गवळ्याचं नव्हे, गोवळी. गोवळी, गो शब्दाचा अर्थ इंद्रिय. इंद्रियाला जो ताब्यात ठेवतो तो गोवळी. आता इंद्रियाला जो ताब्यात ठेवतो तो गोवळी, याचाच अर्थ इंद्रियाला ताब्यात ठेवणारे जे संत आहेत त्या संतांचं उष्ट देव खातो, पण ते संत इंद्रियाला ताब्यात ठेवणारे असले पाहिजे. विठ्ठल.
देव उष्ट खातो मान्य आहे, पण कोणत्या संतांचं? ऐका दादा, ज्यांनी इंद्रियाला ताब्यात घेतलं एक, त्या संतांचं उष्ट खातो. दोन, ज्यांनी काम क्रोध लोभ जिंकला त्या संतांचं उष्ट खातो. आणि तीन, ज्यांनी काळाला जिंकलं त्या संतांचं उष्ट खातो. विठ्ठल. अरे इंद्रिय जिंकता आली पाहिजे. तो तुम्हाला मला इंद्रिय जिंकता येत नाहीत, हा सगळ्यात मोठा शोकांतिक आहे महाराज. कीर्तनात बसल्या बसल्या सुद्धा आपले हात, शरीराची ही जी इंद्रिय आहेत ना, हात, पाय, कान, डोळा, मुख, हे सगळी इंद्रिय आपली जिंकता येत नाहीत. एका जागेवर कीर्तनात ठेवता येत नाही. बसलं तर पाय आकडावा वाटतो, जवळ घ्यावा वाटतो, लांब करावं वाटतो. पायाचं नीट असलं तर हात बाजूला करावं वाटतं, इकडचा हात घ्यावा असं वाटतं, नाहीतर मग उगच डोळे झाकून घ्यावे वाटतात. ते झाकलेले नसते, झोपलेलेच असते. पण विचारल्यावर म्हणते काय ना, उघड डोळे झाकायला. आणि जेव्हा झाकायला तेव्हा झाकी, आता हाय तो उघड ना डोळे. तू झाकल्यावर कोण तुला इथं ठेवायचं आहे तुला? आणि इथं मग डोळे झाकू वाटतात, काहीतरी करावं असं वाटतं. याचं कारण काय आहे? हे इंद्रिय आपल्याला सत्ता गाजू देत नाही. पण या इंद्रियावर महात्म्यानी, संतांनी, साधूंनी सत्ता गाजवली. त्याचा परिणाम आमच्या काही महात्म्यांवर झाला नाही. तसं काम क्रोध लोभ महात्म्यांनी जिंकला पाहिजे, तर देव त्यांचं उष्ट खातो दादा. संतांनी काम जिंकला, क्रोध जिंकला, लोभ जिंकला. काम क्रोध जिंकला का नाही सांगा? जगद्गुरु तुकोबारायांनी काम जिंकला ना, काम नाही, काम नाही झालो पाही रिकामा, काम राहिलाच नाही हो.
झालो पाहिजे रिकामा.
नाही तर तुकोबरायांसारख्याची परीक्षा घ्यायला सुद्धा मागं पुढं त्या लोकांनी पाहिलंच नव्हतं. त्याही काही एक गट कार्यरत होताच. चांगल्या माणसाला आडवं काम करायचं दादा. तुकोबरायासारख्याला कमीपणा यावा म्हणून, अंगावर शिंतोडे उडावे म्हणून देहू गावातल्या एका गटानं ठरवलं महाराज. आणि एका वेश्येला सांगितलं ना, तुकोबरायांकडे असणारी तुझा म्हणून. आणि तुकोबरायांकडे भंडारा डोंगरावर गेल्यावर महाराज, पण ज्यांनी स्वतः सांगावं माझ्या जीवनात कामच नाही, कोणती इच्छाच राहिली नाही, त्या तुकोबरायांच्या समोर त्या स्त्रीने उभा राहावे. आणि उभारल्याबरोबर आमच्या तुकोबरायांनी दोन्ही हात जोडून सांगावं, न करी सायास
दैव तुम्हा न करी सायास, दैव तुम्हा न करी सायास,
दोन्ही हात सोडले आणि तुकोबारायांनी सांगितलं, आई कसलाही प्रयत्न करू नकोस. आई आम्ही विष्णुदास आहे, आम्ही तसे रे तुझ्या पायावर नतमस्तक होतो. आणि त्या स्त्रीला माघारी पाठवलं. याला म्हणा काम जिंकला, क्रोध जिंकला आमच्या महात्म्याने. अहो नाथ बाबाच्या अंगावर किती वेळा थुंकला येऊन? किती वेळा म्हणा तुम्ही, 100 वेळा म्हणा, 108 वेळा म्हणा, नाहीतर 121 वेळा म्हणा. सोपं आहे का? आज बोलायला सोपं आहे 108 वेळा थुंकलं म्हणायला. आपल्याला शेजारी बाजूला थुंकलं तर आपल्याला चालत नाही, अंगावर थुंकलं, अंगावर. गंमत सांगू, आणि नातानी ती वरनं थुंकत होतो, वर बघितलं सुद्धा नाही कोण थुंकलं त्याच्याकडे. महाराज तसेच निघायचे, गोदावरीला जायचे, स्नान करून माघारी यायचे. ते 100, आता काही 108 वेळा म्हणा, खाऊन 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 ती कंटाळलं, जाभाड त्याचं सगळं लाल भडक झालं, सुजलं सुपारीनं, जिभे सूज आली त्याला, लाल भडक झालं. आणि शेवटी जिभेला धार कमी झाली. शेवटी त्याने विचार केला, अरे बापरे, म्हटले या माणसाला काहीच होईना. उडी मारली आणि नाथांच्या समोर उभा राहिला. नाथाने विचारलं, कोण कोण अंगावर थुंकला त्या माणसाला एवढं प्रेमानं विचारण्याची ज्याच्याजवळ अंतःकरण आहे त्याला संत म्हणा. विठ्ठल. आणि त्या यवनानं मुसलमानानं सांगितलं, नाथ महाराज ते वर बसलेला आणि तुमच्या अंगावर थुंकणारा मीच आहे. नाथाने बघितलं आणि सांगितलं, तुम्हीच थुंकला का अंगावर माझ्या? हो हो म्हटले, मीच थुंकलो. तुम्हीच थुंकला म्हटल्यावर थांबा थांबा, आधी पाय जोडा तुमच्या. आणि नाथ महाराज पाया पडायले, कान फडीत मारले येऊन झालं त्याला. तेवढा अंगावर थुंकून माझ्या पाया पडता का? आणि नाथाने सांगितलं, वेड्या, अरे तो अंगावर थुंकला नसता माणूस करून करून किती वेळा आंघोळ करतो? एकदा. लय उन्हाळा आहे म्हणून दोनदा करेल, कीर्तन सुटल्यावर एकदा घरी जाऊन करेल का? याच्यापेक्षा 3 वेळा, याच्यापेक्षा किती वेळा करणार आहे? पण तुझ्यासारखा महात्मा अंगावर थुंकल्यामुळं माझं 108 वेळा गंगेत
यवनांगावरी थुंकला, प्रसाद घेऊन केला, प्रसाद देवोनी मुक्त केला, प्रसाद देवोनी मुक्त केला.
यवन अंगावर थुंकीला आणि प्रसाद देवडी मुक्त केला. मुक्तच करून टाकला. तुकोबरायांच्या जीवनामध्ये अरे किती क्रोध जिंकावा. तुकोबरायांची मिरवणूक काढली गावाल्यांनी. कशावर मिरवणूक काढली? घोडं नाही आणली, बगी पण नाही आणली. तुकोबरायांची मिरवणूक करायला गावातल्या लोकांनी गाढव आणलं. गाढव महाराज तुकोबरायला बसवलं. महाराज तुकोबरायने आनंदाने बसले. आपल्याला गाढवा म्हणलेलं चाललं ना, गाढवावर बसवलं तुकोबरायला, गाढवावर. आणि हाकलंच. आता गाढवाच्या मागं पळायला मग काय लहान लेकराला काम काय, लहान लेकराचं सोडा, मोठी पळायली गाढवाच्या मागे, पळायला लागली सगळी गाढवाच्या मागं. आरडा ओरडा ओरडा चालू झाला महाराज. आणि ही मिरवणूक सगळी पळत पळत तुकोबरायांच्या दारात आली. आमच्या आवलीनं जिजाऊनी पाहिलं, म्हटली महाराज काही तुम्हाला कसं नसतं का? म्हटले अहो गाढवावर बसवलं, तुम्हाला कळत काही नाही, तुमच्या अंतःकरणामध्ये काही तुम्हाला वाटत नाही. तुकोबरायांनी सांगितलं, आवले काय राग येऊन द्यायचा गाढवावर बसवलं म्हणून? असं समज आपल्या लग्नामध्ये आपली मिरवणूक निघाली नाही, वरात निघाली नाही, गाववाले आपले वरात काढत आहेत असं म्हणून समज. अहो ताकद काय असते महात्म्यांची बघा. आवली म्हटली महाराज वरात गाढवावर असते का? वरात घोड्यावर काढत असते. तुकोबरायांनी सांगितलं मग आवले तुला घोडं पाहिजे का? तुला घोडं पाहिजे का? दाग डोळं म्हटले, याच घोडं करतो. गाढवाचे घोडे करू आम्ही दृष्टी पुढे.
करू आम्ही दृष्टी पुढे.
लगेच गाढवाचं घोडं केलं, पण राग येऊ दिला नाही दादा. काम जिंकला, क्रोध जिंकला, लोभ सुद्धा आमच्या महात्म्याने जिंकला. तुकोबरायांच्या समोर जगाच्या मालकानं वैभव आमचा महाराष्ट्राचा राजा छत्रपती शिवाजी महाराजांनी एवढं धनदौलत घेऊन यावी आणि तुकोबरायांनी सांगावं जा मला यातलं काही नको म्हणणारे तुकोबाराय याला लोभ जिंकला म्हणा. त्या राका बाकाचं गोड उदाहरण दिलं जातं. राका कुंभार आणि बाका कुंभाराचं गोड उदाहरण. ते दोघं नवरा बायको अतिशय पवित्र वारकरी महाराज, पवित्र कुल घराणा त्यांचं, पवित्र वैराग्य त्यांनी अंगीकार केलेलं. आणि उदरनिर्वाह करायला जंगलात जायचं, वाळलेली झाडाचं सरपण घ्यायचं, ते विकायचं, काहीतरी पोट भरायचं, एवढाच काहीचा धंदा. आणि एके दिवशी ते जंगलामध्ये गेल्यानंतर भगवान परमात्म्याने परीक्षा घ्यायला रुक्मिणी हातेच्या हातातलं सोन्याचं कंकण काढलं आणि जिथं सरपण गोळा करून ठेवलं होतं तिथं ते टाकलं. बघूया म्हटलं, हे घेतात का म्हणले. थोड्या वेळाने असणारा तो राका कुंभार घरचा प्रमुख करता कुटुंब करता आला. त्यानं पाहिलं सोन्याचं कंकण दिसतंय. त्याने विचार केला, अरे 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 कुणाचं सोन्याचं कंकण पडलं असेल 94,000 तोळ्याच्या भावात. आपल्यासारखं कधीच खिशात घालून गायब झाला असा का, बघू पुढच्या पुढं म्हणला. राका म्हणला, अरे एवढं चांगलं सोन्याचं कंकण कुणाचं पडलं काय की म्हटले, मी घेणार नाही. पण त्या राकाने विचार केला, बाईचा स्वभाव मात्र लोभी असतो म्हटलं, तिला घेऊ वाटणार, तिला काही गप्प बसू वाटणार नाही, मी घेणार नाही पण माझी बायको घेतल्याशिवाय राहायची नाही. माझ्या बायकोच्या मनात सुद्धा असला हा भाव तयार झाला नाही पाहिजे. म्हणून त्या राकानं काय केलं, तिथं जरा हातानं असा खड्डा काढला आणि ती बांगडी सोन्याची कंकण त्यात पुरलं, वरनं माती टाकली, सरपण उचललं, पुढे निघायला लागलं. तेवढ्यात बायको मागणं आली आणि तिने हे सगळं लांबून बघत होती. काहीतरी नवरा त्या जागेवर बसला होता आणि काहीतरी तिथं 2-4 मिनिटं त्यानं केले. तिनं आपल्या नवऱ्याला विचारलं, मालक काय ग 4-5 मिनिटं झालं तुम्ही तिथं थांबला होता, काय करत होता? काही नाही, जाऊ दे का, चल म्हणते. नाही नाही सांगा म्हणते, काय करत होता? आणि मग त्याने सांगितलं काही नाही, जाऊ दे, काही उपयोगाचं नव्हतं म्हणून टाकून दिलं, पुढे निघालं. शेवटी राहवलं नाही बायकोला आणि त्या खड्ड्यामध्ये माती बाजूला काढली, ते कंकण बघितलं आणि ती रडायला लागली. ते नवऱ्याने विचारलं, का रडते? काही नाही, मी एवढ्यासाठीच रडते, तुमचा माझ्यावर विश्वासच नाही. राका म्हटलं, अगं असं कसं काय विश्वासच नाही, तुम्हाला वाटलं मी घेते म्हणून तुम्ही लपवून ठेवलं की नाही? म्हणजे तो म्हटलं, खरं आहे बाई, तू घेशील वाटलं म्हणून लपवून ठेवलं. तिने सांगितलं, मालक पतिव्रत धर्माचं पालन करते, जे माझ्या पतीला मान्य नाही ते मी स्वीकारणार कसं, मी घेतलंच नसतं. हा तुमच्या अंतकरणाचा भाव काढून टाका. दोघं नवरा बायको प्रेमानं उठतात. तेवढ्या दोघाला आठवण होती, आपली एक 10 वर्षाची मुलगी आहे, पंखा नाव तिचं होतं. त्यांनी विचार केला, आपण दोघं जरा कळके, पण आपलं लेकरू अजून नाकळत आहे, आपण घेणार नाही पण आपलं लेकरू घेतल्याशिवाय राहायचं नाही. म्हणून दोघा नवरा बायकोने अजून थोडा खड्डा खांदला, अजून थोडं पुरलं आणि पुढं न्यायला लागलं. झाल्यावर त्या बारक्या 10 वर्षाच्या पोरीने बघितलं, याच जागेवर बाप थांबला, याच जागेवर आई थांबली, काहीतरी विशेष आपण आणि गेली तिनं ते उकरलं, उकरल्याबरोबर सोन्याचं ते असणार कंकण बघितलं, बाजूला टाकलं, जी पोरगी रडायला लागली, दाही उकरून ऊर बरोबरून रडायला लागली. पुढे गेलेले आई बाप दोघं माघारी आले, त्यांना वाटलं पोरीला बहुतेक काहीतरी चावलं असावं, काहीतरी लागलं असावं, दगड काटा कुटा काहीतरी रुतला असावा. आणि आईनं जवळ घेतलं, पाठीवरून हात फिरवला, पोरे काही लागलं का पायाला तुझ्या? नाही आई. बापानं जवळ घ्यावं, पोट डोक्यावरून हात फिरवावं, पोरे काय लागली. काय चावलं का तुला, काय झालं तुला? आणि त्यावेळेस तिने सांगावं, मला काही झालं नाही बाबा, मी रडते एवढ्यासाठी की माझ्या आई बापाच्या दृष्टीमध्ये आणखी फरक कसा काय पडला नाही. त्यांनी विचारलं, आमच्या दृष्टीमध्ये? हो म्हटले. एवढे महात्मे म्हणून घेता, वारकरी म्हणून घेता, आणि सोनं तुम्हाला सोन्यासारखं दिसतं, सोन्यात आणि मातीमध्ये तुम्हाला भेद दिसतोय, वेगवेगळं वाटतं. हा फरक तुमच्यातला पाहून तुमच्यावरती दया आली, करुणा आली, म्हणून मला रडावंसं वाटलं. माझ्या दृष्टीनं तुम्हाला वाटलं मी घेईन म्हणून तुम्ही खाली टाकलं, पण आई बाबा मला ती माती आणि सोनं वेगळं दिसतच नाही, तर मी घेऊ कशाला? विठ्ठल. अरे ही संतांची वृत्ती आहे. काम नाही, क्रोध नाही, लोभ नाही. महाराजांची भाषा आहे दादा, काम क्रोध लोभ निमाले ठाईचे सर्व आनंदाचे. तुकोबारायांनी सांगितलं, बाबा आमच्या जीवनामधला काम गेला, क्रोध गेला, लोभ गेला, निमाले ठाईचे, जिथं होते तिथंच गाडून टाकलं. आणि झाला परिणाम काय? सर्व आनंदाची सृष्टी झाली, पिकली तीर्था करून गेले, तैसे आम्हा केले. पांडुरंगी ध्रुपद आहे, निघून गेलं. मग महात्मा तो ज्याच्या जीवनातला काम गेला, क्रोध गेला, लोभ गेला, अशा संतांचं भगवान परमात्मा उष्ट खातो. एक, ज्यांनी इंद्रिय जिंकली त्यांचं उष्ट खातो. दोन, आणि ज्यांनी काळाला जिंकलं अशा महात्म्यांचं देव उष्ट खातो. महात्म्यांनी काळाला जिंकलं, तुम्ही आम्ही काळाला जिंकलं नाही. आपला भरवसा नाही, गॅरंटी नाही, वॉरंटी.
गॅरंटी वॉरंटी कळते का? गॅरंटी कशाला म्हणायची? पार्टला पार्ट बदलून मिळाला की म्हणायचं गॅरंटी. त्याची गॅरंटी आहे का? एखादा पार्ट गेल्यावर दुसरा पार्ट देतोय का देऊ? वापर बाबा असू दे तुझ्या अजून आहे, गॅरंटी मधला माल आहे तू म्हणून जरा देतोय का? ही बदल म्हणून हात बदलला, किडनी बदलली, हृदय काही येतंय का? याचा पार्ट बदलता येत नाही. बरं, नाका बदलायची ना वॉरंटी. वॉरंटी कशाला म्हणायचं? नाका पार्ट बदलून दिला, पण हाही पार्ट दुरुस्त करून वापरायला आहे का तसा एखादा ह्यातला पार्ट दुरुस्त होण्यासारखा? आणि झाला तरी रुख रुख आहे, कधी परत बंद पडतंय म्हणून काही आहे का? ह्याची गॅरंटीच नाही हो, ह्याची वॉरंटीच नाही दादा. हो, आपल्याला काळाची भीती आहे, पण संत महात्म्याला मात्र काळाची. तुम्हाला काळाची भीती आहे दादा. काळाची बावडी पडेल बा जेव्हा, सोडविना तेव्हा मायवा, सोडविना राजा देशीचा चौधरी आणि एक सोयरी.
भरे भरे.
आपल्याला वाटतं मी असा मी तसा, काही नाही. हे आपलं वैभव काही उपयोगाचं नाही. आपण गेल्यावर 13 दिवस फक्त वाट बघितली जाते. 13 दिवस, त्या 14व्या दिवशी पोरग तलाठी कार्यालय गाठतं आपल्या नावावर करायला. नावावर सुद्धा ठेवत नाही की 13 दिवसाच्या वर आपल्याजवळ काय आपल्या दादा. आपल्याला आमचा मान सन्मान काय नाही. तोपर्यंत तुम्ही घरातल्या माणसांच्या इच्छा पूर्ण करताय, जोपर्यंत तुम्ही त्यांना पुरवताय तोपर्यंत मान आहे दादा. म्हणून तर महाराजांची भाषा आहे, जोरी तरणगा तोवरी म्हणती माझा माझा, मानिती लहान थोर देह सुखाची काजा, इंद्रिये मावळती आला बाबू राजा, अरे कैसे हे विपरीत झाले देह नव्हे की तुझा. अरे हे सगळं झूट आहे. म्हणून तर संतांनी रात्रंदिवस तुमच्या आमच्या समोर जागर मांडलाय. रात्रंदिवस खोकितो तुम्ही सावध ऐका, तुमचे नगरीचा आम्हा नाही भरवसा, उजेड पडताना गळा पडेल किंवा फसा, उठा जी मायबाप कैसी लागी आली झोप, हुजूर जाऊन या एवढी एवढी चुकली खेप. नाहीतर आपली खेप चुकत नाही. महात्म्यांना खेपच नाही दादा, त्यांच्या हातात सामर्थ्य आहे दादा. 80 वर्षाचा वारकरी दादा, 80 वर्षाचा निष्ठावंत वारकरी, पंढरपूरची वारी चुकली नाही. देवासाठी सर्वस्व अर्पण केलेलं, तन मन देहान धनान देवासाठी जीवन जगलेला तो व्यक्तिमत्व 80 वर्ष वय झालं. आणि एके दिवशी घरातल्या सोफ्यावर जाऊन बसला आणि बसल्या बसल्या विचार करायला लागला, काय मिळवलं 80 वर्षावर आहे.
आणि तो विचार करतो डोळे झाकून, अरे 80 वर्ष देवाने आयुष्य भगवंताने दिलं, आणखी देह काढ काय? पोटी 3 मुलं जन्माला आली आणि काय पुण्याई त्याला वाटायला लागलं, तिन्ही मुलं मी अनुसरलेल्या वाट्यानं चालतात, पांडुरंगाची तेवढीच निस्सीम सेवा भक्ती करतात. अरे ज्या वाटेनं बाप गेला त्याच वाटेनं मुलानं जावं, याच्यापेक्षा बापाच्या जीवनातला मोठा आनंद काय असतो तुम्हाला सांगा. डोळे भरून आले, ओर भरून आला, खुर्चीवर बसला आणि एक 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 आयुष्यातला प्रसंग आठवायला लागला. 80 वर्ष त्या मालकाची, पंढरपूरच्या मालकाची वारी केली, एक दिवस त्याचं स्मरण एक क्षण चुकलं नाही. तिन्ही मुलं निस्सीम वारकरी आणि त्याच्याही पुढचं भाग्य सुना भेटल्या, त्या सुद्धा निस्सीम निष्ठावंत सुना भेटल्या. अरे आयुष्यात मिळवायचं तरी काय असतं. आणि ठरवलं वारकऱ्यानं खुर्चीवर बसल्या बसल्या, बास बास बास, अरे आणखी मिळवायचं आहे काय आयुष्यामध्ये, कृतकृत्य झालो आणि इच्छा केली ने पावलं, बास आता इथला मुक्काम संपव आणि जाऊया आपण आपल्या गावाला. वर आभाळाकडे पाहिलं आणि सहज हाक मारली, यमा. निष्ठावंत वारकऱ्याची ताकद असते माय. यमाला हाक मारल्यावर यमपुरीतलं सिंहासन हादरायला लागलं. मला जवळ बसलेल्या दूताने विचारलं, मालक खुर्ची हादरली, काय भानगड? यमानं सांगितलं, हादरणारच म्हणजे हा ज्याचा आवाज आहे तो वारकरी आहे, महाराष्ट्रातला वारकरी. महाराष्ट्रातली सामान्य लोक खुर्ची हलवतात, महाराष्ट्रातला वारकरी काय करू शकतो? यमालोकीचं सिंहासन हलवतो, इथल्या सिंहासनाचं काय येऊन बसला. विठ्ठल विठ्ठल. काय म्हणतोय यमजी मालक? यमदूतांनी विचारलं, यमानं सांगितलं काही नाही, बास म्हणतोय आपल्याला न्यायला बोलू. बघितलं आणि त्यानं सांगितलं, पण याचं आयुष्य शिल्लक काय? यमानं सांगितलं, हे बघ त्याच्याशी घ्यायचं नाही आपल्याला, काही घेणं नाही. त्यानं बोलवतोय ना, त्याची फाईल क्लोज कर, म्हणजे बोलव चित्रगुप्ताला. आयुष्याला सगळी वेग मारली, फाईल बंद केली आणि सांगितलं चित्रगुप्ता ठेव फाईल बाजूवर. म्हटले आलोच त्याला घेऊन. यमदूत म्हणले तुम्ही कशाला येता, आम्ही येतो ना. यमानं सांगितलं वेड्या, ते वारकरी आयुष्यभर राम राम म्हणत होत आणि जे राम म्हणतो त्याला यम भीतो दादा. हो, राम शब्दाचा स्पेलिंग काय होतं रामाचं? R R A R A R A R A. कळलं का बघा, नाहीतर कीर्तन सुटल्यावर घरी जाऊन हसा, काय अडचण नाही. विठ्ठल विठ्ठल. अरे हे यम म्हणायची ताकद ज्याच्या जवळ आहे, ही राम नावातली ताकद आहे. यमानं सांगितलं हे गिराईक तुमचेच नाही, मला यावं लागेल. यमदूत आणि यमदेव सगळे मिळून खाली आले. वारकरी बाबाचं दार लावलं.